मित्रांनो, हे अमरावती ते मोर्शी रोड आहे आणि इथून नांदगाव पेठ 1 किलोमीटर अंतरावर आहे आणि हे मोठं कपडा मार्केट, होलसेल मार्केट आहे बीजी लँड. तर इथंच मित्रांनो आपल्याला पेटी वाटप मिळणार आहे. इथं या लागेल तुम्हाला सगळ्याला कॉल आल्याच्या नंतर. चला तर मग आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो सरळ यायचं, कुठेही पलटायचं नाही. सरळ शेवटची गल्ली आहे 5 नंबरची. हे मित्रांनो आपल्या अमरावतीचं एकदम होलसेल मार्केट आहे, कपडा मार्केट. इकडून दुरून दुरून लोक कपडा घ्यायसाठी येतात. लग्नाचा सीझन असला म्हणजे इथं खूप गर्दी असते. मोठं होलसेल मार्केट आहे मित्रांनो. तर ह्या मार्केट हे जे आहे बीजी लँड, तर इथून हे 5 नंबरची गल्ली, इथं लाईन नंबर तुम्हाला दिसणारच आहे 5 नंबर. तर ह्या 5 नंबर गल्लीमधून आपल्याला डाव्या साईडनं वळायचं आहे. तर आपण ह्या 5 नंबर लाईनमध्ये आलो आहे इथं, हे बघा. आणि याच्यानंतर डाव्या साईडनं आपण सरळ जायचं. एकदम सरळ गेल्याच्यानंतर एकदम शेवटची गोडाऊन आहे, त्या शेवटच्या गोडाऊन पाशी पेटी वाटपचं सुरू आहे.
ठीक आहे, मग येशील तर ये, नाही तर काय मग तसं.
आता सरळ डायरेक्ट कोणत्याही एजंटला म्हटलं का जा आणि घेऊन या, आता असं होणार नाही. आणि समोर येऊ राहिला 14 एप्रिल सोमवारचा. आज जसा आज आहे आपला तिवसा आणि अमरावती, समोरच्या आठवड्यात चालूच राहणार आहे, बंद काही राहणार नाही. फक्त थोडा उशीर
सर, फोन आल्याच्या नंतर यायचं की तसंच यायचं?
भांड्याचा कसा आहे सिस्टम आपला?
हा, हा.
ॲज it is हा आता झाला.
बरं बरं.
ते कसं चांगला सिस्टम आहे. कॉल आला कोणताही चक्कर कोणाचा खाली जात नाही.
खाली गेले नाही पाहिजे, बरोबर.
आणि काय काय पाहिजे त्याला व्यवस्थित सर्व एका दिवस अगोदरच इन्फॉर्मेशन.
हा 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 बरोबर.
इथे आल्यानंतर मग झेरॉक्स नाही आहे आणि हे नाही आहे, आम्ही हरपलं, मग इकडे पैसे द्यायला लागते.
हा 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 बरोबर.
10 रुपयाची झेरॉक्स आहे तर 50 रुपये जाते. हे सर्व सोयी पाहून आपण हे नियोजन.
हा, बरोबर बरोबर.
सध्या तर आज होणार नाही, कारण की लाईन बंद आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
उद्यापासून होणार आहे. ज्यांना कॉल आला तीच इथे या.
सर, मग हे एवढे जण आले तर मग याला कॉल आला का सगळेला?
नाही, डायरेक्ट आलेले आहे.
हे असेच आले मग यायला आता परत जावं लागेल आता.
कोणालाही गेला नाही.
हा.
कॉल कोणालाही गेला नाही.
तर तुम्ही कॉल करसान यायला अगोदर?
हा.
असं आहे. ठीक आहे साहेब. हो, ठीक आहे.
थांबून फायदा नाही आता.
हो, ठीक आहे साहेब. कॉल आल्याशिवाय कोणीच येऊ नये. कॉल आल्याच्या नंतरच या आता इथं.
जसा आपला भांड्याचा आहे सेम ॲज it is हे झालेलं आहे.
हां हां
जसा कॉल आला लगेच या.
सर, भांडे वाटप कधी सुरू होणार आहे मग?
हे समोरच्या आठवड्यात त्याचा याचा आहे.
बरं बरं.
आला तर की समोरच्या आठवड्यात होऊ शकते.
ठीक आहे सर. नमस्कार मित्रांनो, Marathi manoj या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आजपासून, आज म्हणजे सोमवार दिनांक 7/4/2025पासून पेटी वाटपची सुरुवात झालेली आहे. परंतु मित्रांनो, आज लाईन नसल्या कारणाने तिथं पेटी वाटप आज बंद ठेवण्यात आलं आहे.
पुढच्या सोमवारपासून तुम्हाला अमरावती आणि तिवसावाल्यासाठी सोमवार आहे या दिवशी येणं आहे. तर मित्रांनो, डायरेक्ट येणं नाही मित्रांनो, पहिले अगोदर तुम्हाला जो फोन येणार आहे, फोन आल्याच्या नंतरच यायचं मित्रांनो. तसं येऊ नये मित्रांनो, फालतूची चक्कर वाया जाईल मित्रांनो. उन्हाळ्याचे दिवस आहे, फालतू त्रास करून घेऊ नये मित्रांनो. अगोदर भांड्याचं अगोदर जसं होतं, जसं फोन करून येत होते तसाच फोन करून आताही तुम्हाला बोलवण्यात येत आहे. मी स्वतः तिथं गेलो असता ही सगळी माहिती आणली. तर मी तो व्हिडिओ बी लावून देईन, मी तिथं गेलतो तो व्हिडिओ बी तुम्हाला लावून देणार आहे. आणि तुम्हाला मी दिवस सांगणार आहे आता सविस्तर, सगळ्या तालुक्यासाठी आहे, अमरावती तिवसावाल्यासाठीच नाही आहे, सगळ्या तालुक्यावाल्यासाठी आहे. तर सोमवार आहे अमरावती आणि तिवसा. तर मित्रांनो, मी वाचून दाखवतो तुम्हाला. हे तिथून लिहून आणलेलं आहे मी ना. मंगळवार आहे मोर्शी आणि वरुड, लक्षात असू द्या मित्रांनो, मी स्क्रीनवर लिहूनसुद्धा टाकेन तुम्हाला. बुधवार आहे चांदूर बाजार आणि अचलपूर. गुरुवार आहे धारणी चिखलदरा. शुक्रवार आहे मित्रांनो दर्यापूर नांदगाव खंडेश्वर. शनिवार आहे मित्रांनो चांदूर रेल्वे, धामणगाव रेल्वे आणि भातकुली. आणि रविवारी बंद असतो मित्रांनो. तर मित्रांनो, ही आहे सगळी सविस्तर माहिती. एकदा अगोदर अजून सांगतो तुम्हाला की फोन आल्याशिवाय कोणीही जाऊ नये, फोन आल्याच्या नंतरच जाणे. मित्रांनो, याला लागणारी कागदपत्रे मी तुम्हाला सांगून देतो. मित्रांनो, याला लागणार आहे नोंदणी पावती. नोंदणी पावती ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे मित्रांनो, ते MH क्रमांकाहून असते. त्याच्यानंतर मित्रांनो लागणार आहे तुम्हाला आधार कार्ड, त्याच्यानंतर लागणार आहे तुम्हाला राशन कार्ड आणि मोबाईल नंबर. मित्रांनो, इतके कागदपत्र तुम्ही दोन पंच तयार करायचे मित्रांनो, झेरॉक्स काढून सन्या पूर्ण तयारी तिकडंच तुमच्या गावात करायची मित्रांनो. आणि या जो फॉर्म आहे तुम्हाला, हा पेटीचा फॉर्म मी या व्हिडिओच्या शेवटी लावून देईन स्क्रीनशॉट, किंवा कोणत्याही झेरॉक्सच्या दुकानात तुम्हाला पेटीचा फॉर्म द्या म्हटला तर कोणी बी देणार मित्रांनो. तसाही मी ह्या व्हिडिओच्या शेवटी हा लावून देणार आहे फॉर्म. तर तुम्ही पद्धतशीर भरायचं मित्रांनो, काही कठीण नाही आहे, सोपी आहे. इथं फक्त आपलं नाव, कामगाराचं नाव, वय आणि नोंदणी क्रमांक आणि तुमची सही, बस इतका, मोबाईल नंबर इतकंच लिहा लागते मित्रांनो, जास्त लिहायचं काम नाही. आणि त्याला सांगितल्याप्रमाणे कागदपत्र लावून द्यायचे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर पूर्ण तयारी करूनच तुम्हाला फोन आला तेव्हाच तुम्ही तिथं तुम्हाला जावं लागेल मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून जरूर जा जा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.